Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर आज माझा हा पूर्ण रामा ॲग्रोटेकची प्रॉडक्ट वापरून आलेला पपईचा प्लॉट आहे. तर आज परिस्थिती ही, आज एक फुटापासून शेंड्यापर्यंत पपई आहेत त्याला. आणि साईज दोन अडीच तीन किलोची साईज आहे. कुठलंही रासायनिक अजिबात एक चिमूटभर दान टाकला नाही त्याला. बाकीचं अठरा वीसच्या पुढं गेलं नाही कोणाचं. आणि माझं फक्त Rama Agrotech वापरलेले जैविक असल्यामुळं क्वालिटी, त्याच्यामुळं मला तीस रुपये दर बसलाय. प्रत्येक बागेत पन्नास टक्के व्हायरस आहे. माझ्या बागेत एक झाडसुद्धा व्हायरसचं नाही, तुम्ही येऊन बघू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी दिलीप तावरे. तर आपण आपल्या योगेश्वर एंटरप्राइजेसच्या शॉपमधून रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं शेतकऱ्यांना देतो. तर प्रत्येकाला आपण सांगतो की बाबा प्रत्येक प्लॉट ऊसाचा प्लॉट, तर आपण काय करतो सुरुवातीला आपल्या प्लॉटवरती घेतो. तर आज माझा हा पूर्ण रामा ॲग्रोटेकची प्रॉडक्ट वापरून आलेला पपईचा प्लॉट आहे, पूर्ण जैविक आहे. तर आज ही परिस्थिती, तर आपण काय करतो अगोदर आपल्या प्लॉ आपल्या पिकावरती पण प्रयोग करतो. आपण अगोदर उसाव केला, नंतर आल्याव केला, आता आता हा आपल्या पपईचा प्लॉट आहे, घरचा प्लॉट आहे. तर आज परिस्थिती ही, आज एक फुटापासून शेंड्यापर्यंत पपई आहेत त्याला आणि साईज दोन अडीच तीन किलोची साईज आहे. तर जबरदस्त रिझल्ट बसलाय. कुठलंही रासायनिक अजिबात एक चिमूटभर दान टाकला नाही त्याला. फक्त रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट सगळे सुरुवातीला स्टीम ग्रो, नॅनोशक्ती, रूट मॅजिक फवारणी, स्टीम ग्रो, रामा गोल्ड ह्याच्या फवारणी केल्यात. खालून नॅनोशक्ती दिली, बायोसमृद्धी, रूट मॅजिक, आत्ता बायोसृष्टी दिली साईजसाठी. तर आज हा पपईचा प्लॉट आपल्या घरचा आहे आणि मार्केटला काय परिस्थिती आज, बघा आता ह्याचा पहिला तोडा केला आपण, पन्नास कॅरेटचा तोडा झाला. हे दोनशे ऐंशी झाड आहेत. तर बाकीच्या शेतकऱ्यांचे मार्केट तर बघा पंधरा सातला माझा पोपईला पोपई माझी मार्केटला गेली ती पुण्यात, तर बाकीच्यांचे सोळा अठरा वीसपर्यंत गेले दर एक किलोचा. तर माझा वैयक्तिक तीस रुपये गेलाय, कारण organic क्वालिटी रिझल्ट असा जबरदस्त बसलाय. ऑर्गॅनिकची क्वालिटी एक नंबर आहे. बाकीचं अठरा वीसच्या पुढं गेलं नाही कोणाचं, आणि माझं फक्त रामा ॲग्रोटेक वापरलेले जैविक असल्यामुळं क्वालिटी, त्याच्यामुळं मला तीस रुपये दर बसलाय. तर पंधरा सात दोन हजार चोवीसची तुम्ही कुठे बी चौकशी करा दराची. आपण शेतकरी बांधवांना आपल्या ह्या पोपई मार्केटला पुण्याला गेलेल्या मार्केटची रिसिप्टसुद्धा बरोबर पाठवतोय आपण. ही पंधरा नंबरची म्हणून पोपई आहे ही, तर आपण पहिल्याच वेळेस लावली आणि सुरुवातीला लागल्या लावल्याच्या नंतर चौथ्या दिवशी आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीचे रूट मॅजिक पाचशे ग्रॅम आणि स्टीम ग्रो अर्धा लिटर या दोनशे ऐंशी झाडाला सोडलं आपण चौथ्या दिवशी. नंतर एक आठ दिवसांनी न्यूनशक्ती रूट मॅजिक सोडलं. नंतर एक निमकरंज कापूरची फवारणी घेतली व्हायरससाठी. तर आज आहे आज तागायत आमच्या या बागेवरती व्हायरस हा विषयच नाही. आज आसपासच्या बागेत आजची परिस्थिती प्रत्येक बागेत पन्नास टक्के व्हायरस आहे. माझ्या बागेत एक झाडसुद्धा व्हायरसचं नाही, तुम्ही येऊन बघू शकता. ही सगळी कमाल फक्त रामा ॲग्रोटेकची जैविक प्रोडक्ट वापरले त्याची कमाल आहे. आज आमच्या सांगवी गावात सुद्धा बरेच पपईचे प्लॉट आहेत, पण प्रत्येक पपईच्या प्लॉटवरती व्हायरस आहे, पन्नास टक्के पंचवीस टक्के व्हायरस आहे, एवढा जास्त व्हायरस आहे. माझ्या पपईच्या प्लॉटवरती एक सुद्धा व्हायरसची झाड नाही. आज बघू शकता तुम्ही, हा आज बघू शकता क्वालिटी कशी जबरदस्त क्वालिटी. व्हायरस कुठं नाही, कुठल्या अख्ख्या बागेत दोनशे ऐंशी झाडात एका झाडावर पण व्हायरस नाही, एवढी जबरदस्त क्वालिटी. शेतकरी मित्रांनो, माझं एवढंच म्हणणं आहे की रासायनिक न वापरता रामा ॲग्रोटेकची जैविक खते खते वापरून सुद्धा असा प्लॉट येऊ शकतो. बघितलं ना साईज, कुठं डाग वगैरे दिसतोय का, कशी क्वालिटीची पपई दिसती, एक नंबर क्वालिटी. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यामुळं पपईची चव आणि क्वालिटी, दिसण्याची क्वालिटी एक नंबर आहे. मित्रांनो, एकदा अवश्य वापरा आणि अनुभव घ्या. तर शेतकरी मित्रांनो, ज्या कुठल्या शेतकऱ्यांना पपईमध्ये, डाळिंबीमध्ये, ऊसावरती आपल्या जे रामा ॲग्रोटेकची जैविक खते वापरून जर घड बदल घडवायचा असेल तर त्यांनी अवश्य योगेश्वर एंटरप्राइजेस सांगवीला भेट द्या. बांधावरती येऊन मार्गदर्शन केलं जाईल आणि ह्या ह्या पद्धतीची या क्वालिटीची पपई काढून दिली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीत चांगलं जोमात पीक काढून देण्यासाठी मार्गदर्शन केले जाईल. तर योगेश्वर एंटरप्राइजेसला अवश्य भेट द्या सांगवीत.
धन्यवाद.
धन्यवाद.